प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशाने अहमदनगर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची चाचपणी आम्ही सुरू केलेली आहे आणि त्याचा चांगला प्रतिसाद आम्हाला पूर्ण जिल्ह्यातून भेटत आहे. ज्या प्रकारे अहमदनगर महानगरपालिकेचा स्ट्राईक रेट पाहता आणि अहमदनगर महानगरपालिकेमध्ये एम I एमची एंट्री ज्या पद्धतीने झाली, तर त्याच्यामुळं अहमदनगर जिल्ह्यामधून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद भेटत आहे. अहमदनगर जिल्ह्यातून नागरदेवळा गट गण आहेत, राहुरीमधून आहेत, कोपरगावमधून आहेत, जामखेडमधून खर्डा आहेत, संगमनेरमधून कुरण आहेत, शेवगावमधून बोधेगाव गट गण आहेत, जवखेड खानसा आहेत. अशा अनेक ठिकाणावरून आम्हाला इच्छुक उमेदवारांचे फोन आले. काही ठिकाणी आमचे पदाधिकारी पण आहेत. तर नक्कीच आम्हाला ज्या पद्धतीने प्रतिसाद भेटत आहे, तर आम्हाला असं वाटतं आहे की अहमदनगर महानगरपालिकेमध्ये जसं एम I एमची एंट्री झाली, तशीच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्येही एम I एमची एंट्री हंड्रेड पर्सेंट नक्कीच होणार आहे.
विधानसभेची राहुरी मतदारसंघातून रिक्त जागा झालेली आहे. या ठिकाणी पण लवकरच निवडणूक जाहीर होणार आहे. याविषयी तुमची काय त्याच्यावरती चर्चा झाली आहे का?
विधान राहुरी विधानसभा जी आता रिकामी झाली आहे, तर त्याच्या संदर्भात जे इच्छुक उमेदवार आहेत त्याच्याबरोबर प्राथमिक चर्चा आमची झालेली आहे आणि जसं निवडणूक लागतील तर नक्कीच आपल्याला अहमदनगरमधले राहुरी विधानसभेमधून एम I am निवडणूक लढणार. इम्तियाज साहेबांना ते जे उमेदवार आहेत त्यांच्याशी भेट घालून आणि नक्कीच पूर्ण ताकदीने आपण राहुरी विधानसभाही लढणार आहेत. आता
महाराष्ट्राचा स्ट्राईक रेट पाहता एम I एमचा, तुम्हाला वाटतं जिल्हा परिषदेवरती तुमचा झेंडा फडकू शकतो?
शंभर टक्के. ज्या प्रकारे नगरपालिका नगर झालीत आणि त्याच्यामध्ये त्र्याऐंशीपेक्षा जास्त नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडून आला आणि काही ठिकाणी आमची सत्ताही बसली आणि त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये ज्या प्रकारे आमचा स्ट्राईक रेट वाढला, तर काही ठिकाणी आम्ही सत्तेत बसतोय, काही ठिकाणी आम्ही विरोधी पक्षमध्ये बसतोय आणि काही ठिकाणी ज्यांना सत्तेत बसायचं त्यांना आमच्याशी आम आम्हाला सोबत घेण्याशिवाय पर्याय नाही आहे. तर अशा अनेक ठिकाणी अनेक जे कॅल्क्युलेशन लागत आहे, तर नक्कीच आम्हाला वाटतं आहे की नगरपालिका झाली, महानगरपालिका झाली, आता जिल्हा परिषद आणि नगर पंचायत समितीमध्ये नक्कीच एम I am यांचा खूप चांगला विजयी आणि चांगले म काय त्याला म्हणणार आपण उमेदवार जिल्हा परिषद आणि प पंचायत समितीला निवडून येणार आणि जिल्हा परिषदमध्ये एम I एमची एंट्री खूप चांगल्या पद्धतीने होणार.
जास्त भर तुमची कोणत्या भागामध्ये राहणार आहेत?
आता वेगळे वेगळे ठिकाण आहेत, जसं तुम्ही नागरदेवळा जे पाहिलं आहे तर तिथं आरक्षण पडलेलं आहे. तर आम्ही नेहमी असा विचार करतोय आणि आमचा ही पॉलिसी पण आहे की मुस्लिम, दलित, मराठा आणि इतर समाजाच्या लोकांनी एम I am सोबत यावं. त्याचं आपल्याला माहीत आहे की मुंबा मुंब्रामध्ये आमचे एक हिंदू बांधव विजय उबाळे निवडून आलेत आणि त्यांना सॉरी मुंबईमध्ये, तर तिथं खासदार इम्तियाज प्रदेशाध्यक्ष का माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांनी त्यांना गटनेता केला आहे. तर आम्ही जो समीकरण बसवायचा प्रयत्न खा प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील साहेब करताय, त्याचप्रकारे आम्ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि इतर जिल्ह्यातही तो समीकरण बसवायचा प्रयत्न करतोय. तर त्याचंच एक कारण म्हणजे एक भाग म्हणजे नागरदेवळा ग्रामपंचायतमध्ये आरक्षण पडलेलं आहे. तर नि तिथं जे आपले जे आरक्षणमध्ये जे येतात दलित बांधव यांना आम्ही तिथं एम I एमचं तिकीट देणार आहे आणि नक्कीच ते निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि दोन्ही गट आणि गणसाठी आम्ही तो प्रयत्न करत आहे.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.